बाराधारी संस्थान येथे बिबट्या आढळला, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. बाळापूर प्रतिनिधी गजानन सुरजुसे यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार बाळापूर येथील बाराधारी संस्थानमधील मल्लिकार्जुन भोलेनाथ मंदिराच्या आवारात बिबट्या आढळून आला. ही घटना काल रात्री 10:15 वाजताच्या दरम्यानची आहे. हा बिबट्या जलशुद्धीकरण केंद्र या आवाराकडून फिरून आला. आवारात एका कुत्रीच्या पिल्लाची त्याने शिकार केली. त्यावेळी बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. बाराधारी मंदिरामधील कुत्र्याची शिकार करताना कुत्रा आवाज करून पळाल्याने त्याचे प्राण वाचले. या मंदिराचे काम पाहणारे महंत गजानन महाराज पुरी यांना कुत्र्याचा आवाज आल्याने त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पाहिले असता बिबट्या दिसून आला. मंदिराच्या बाजूलाच मन नदी वाहते व मोठे बॅरेजसुद्धा आहे.
पायनॅपल.